नमस्कार मित्रांनो, मी आता आहे निगडी प्राधिकरणमध्ये, जिथे महानगरपालिकेनं काल गाजावाजा करत दोनशे कोटीचं कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज चांगली उत्तम चाललेली महानगरपालिका, एक काळामध्ये आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत अशी नावाजलेली महापालिका कर्जबाजारी करण्याचा प्रारंभ यांनी केलेला आहे. आणि काय म्हणतात ना, प्रारंभ नव्या युगाचा. कुठल्या जी महापालिका ठेव ठेवत होती, महापालिका म्हणजे ह्यांच्या काही बापाची ठेव नव्हती, चांगले कमिशनर होते, त्यांनी ती ठेव तयार केली. तर ती ठेवी होत्या, त्याच्यावरती लाखो रुपयाचं करोड रुपयाचं महापालिकेला व्याज मिळायचं. आता हीच महापालिका कर्ज काढते आणि कर्ज काढून नागरिकांच्या बोखांडी हे आहे. म्हणजे कर्ज काढले हे सांगायला सुद्धा लाज वाटत नाही लोकांना मित्रांनो. आणि नागरिकांनो, तुमच्यावरती काय परिस्थिती येणार आहे ते मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. हा सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे मित्रांनो आणि त्या कर्जाचं नाव आहे हरित सेतू ग्रीन बॉन्ड. म्हणजे आम्ही झाडं लावण्यासाठी कर्ज घेतलेलं आहे, आम्ही रस्ते बनवण्यासाठी कर्ज घेतलेले आहे. हे डांबरी रस्ते जर तुम्ही बघितले ना, अजून दहा वर्ष हे हटणार नाहीयेत. आणि जर तुम्ही हे झाडं बघितली ना, ही झाडं पन्नास पन्नास शंभर वर्षाची आहेत. मला सांगा इथे कुठे हिरवळीची गरज आहे? या तुम्हाला इकडून पण दाखवतो. हा सिमेंटचा रस्ता, तर हा डांबरी रस्ता तुम्हाला दाखवतो. सांगा इथे तुम्हाला कुठे ऊन लागतंय? गर्द झाडं येतं, सावली देणारी ही झाडं येतं. आणि ही झाडं ऑलरेडी असताना इथं हरित सेतू म्हणजे काय, तर ही झाडं तोडायची, नवीन झाडं लावायची. अर्थात ज्याला ज्याला कमिशन मिळेल तशी. बघा हे अशी झाडं लावायची. आता हे हे किती वर्षांनी वाढेल हो? मोठ्या झाडाखाली छोटं झाड वाढतं का? ही सगळी जुनी बघा, तुम्हाला ऊन लागणार नाही एवढी सावली आहे या झाडांची. आणि हे करण्यासाठी म्हणजे हे डांबरी रस्ते जे पाणी शोषण करतात, पूर येऊ देत नाहीत, भूजल पातळी वाढवतात, नागरिकांना प्रसंगी बोरवेलला पाणी मिळेल, विहिरीला पाणी मिळेल. हे सगळं पाणी जे डांबर शोषतं ते डांबरी रस्ते उखडून काढायचे आणि असे सिमेंटचे रस्ते करायचे. हे सिमेंटचे रस्ते केल्यामुळे काय होतं, हे पाणी शोषणार नाहीत, हे सरळ पाणी खाली खाली जाणार आणि खालच्या भागांमध्ये पूर येणार. दुसरी गोष्ट, या सिमेंटच्या रस्त्यामुळे चार डिग्रीचं टेम्परेचर दिवसा वाढणार आणि रात्रीचं टेम्परेचर सहा डिग्रीनं वाढणार. आणि याचा परिणाम असा होणार की लोकांना रात्री झोपेमध्ये अटॅक बिटॅक येण्याची आहे ना, कारण आपल्या बॉडीचं टेम्परेचर आहे ना रात्रीच्या झोपेमध्ये व्यवस्थित मेंटेन करावं लागतं, तो मिसबॅलन्स होतो. हे तुम्ही कुठल्याही पर्यावरण तज्ज्ञ किंवा एखाद्या डॉक्टरला विचारा जे मी म्हणतोय ते. तर अटॅकचे जे प्रमाण वाढते त्याचा ह्या टेम्परेचरशी खूप संबंध आहे. ग्लोबल वॉर्मिंगवर सगळीकडे जगात चर्चा होते, परंतु ह्या इथल्या अधिकाऱ्यांना मात्र ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरण हे काही कळत नाही असं मला वाटतं. दोनशे कोटीचं कर्ज घेतलेलं आहे या निगडी झोनसाठी. या झोनमध्ये पंचवीस हजार एकशे शहात्तर लोक राहतात आणि हे दोनशे कोटीच्या कर्जावरती पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर कोटीचं व्याज द्यायचे. भविष्यामध्ये महानगरपालिका अशाच प्रकारचे रिकामे उद्योग हे आठ झोनमध्ये करणार आहे. म्हणजे आठ दुने सोळा, सोळाशे कोटीचं कर्ज आणि पंच्याहत्तर कोटी रुपये एका भागाचे, असे आठ भागाचे मिळून सहाशे कोटी, म्हणजे दोन हजार आठ सोळा सोळा सहा बावीसशे दोन हजार दोनशे कोटीचं कर्ज भविष्यात या पालिकेवरती होतंय व्याजासकट. आणि हे ग्रीन बॉन्ड या नावाने आहे आणि कर्ज घेतलं हे असा अभिमान आहे. म्हणजे मीडियामध्ये अशा बातम्या आणल्या मित्रांनो की ही लाजीरवाणी गोष्ट नसून भूषणावह आहे. नागरिकांवर याचा काय फरक पडणार आहे तुम्हाला सांगतो, पण निगडी झोनचं मी सध्या बोलतोय. असं आठ प्रभागामध्ये ते राबवणार आहे भविष्यात. नागरिकांना तुम्ही झोपा काढा, म्हणजे झोपा काढा म्हणजे काय, मीच झोपतो आता काय या याच्यामध्ये. नागरिकांना आता तुम्ही झोपा काढा. एका प्रभागामध्ये दोनशे आणि व्याज पंच्याहत्तर कोटी असं आठ प्रभागामध्ये म्हणजे म्हणजे आठ दोन्ही सोळाशे ते बावीसशे कोटीचं कर्ज, बावीस हजार बावीसशे कोटीचं कर्ज या पालिकेवरती होतंय. आणि हे व्याजासकट पकडलं तर खूप मोठी अमाऊंट होते. आणि जर आर एफ डी वगैरे पकडली, आर एफ डी म्हणजे रिव्हर फ्रंट सुधार, म्हणजे आपलं हे ना नदी सुधार प्रकरण, म्हणजे नदीतलं पाणी शुद्ध करायचं नाही, नदीतलं गाळ काढायचा नाही, नदीचं जे वाटूळ होते ते थांबवायचं नाही, तर काय करायचं, नदीच्या किनारी आपले हे असतात ना काय झाडं बिडं तोडायची आणि तिथं असे जॉगिंगचे कट्टे बिट्टे करायचे, म्हणजे ज्याच्यामध्ये पैसे खायला मिळतील हे निगरगट्टे, त्याच्यासाठी बनवायचे कट्टे. आणि हे सगळं त्या त्याचं कर्ज आहे साडेसात हजार कोटी मित्रांनो. ते साडेसात आणि हे अडीच हजार कोटी पकडले तर दहा हजार कोटीचं कर्ज या एक काळी श्रीमंत असणाऱ्या महानगरपालिकेच्या बोकांडी या निष्ठुर आणि दुष्ट अधिकाऱ्यांनी बनवलेलं आहे. आणि मला सांगा मग आता टॅक्स पे करणारे लोक आहेत पाच लाख इथे टॅक्स पेअर, म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स पेअर, ज्याच्यामध्ये तुमचा वृक्ष प्राधिकरण असतो, शिक्षण कर असतंय, मलनिसारण कर असतंय, अगदी रोजगार हमी कर सुद्धा आहे बरं का त्याच्यात, जवळपास साडेनऊशे रुपये पर फॅमिली, असं सगळे दहा हजार कोटी भागिले आपलं पाच लाख टॅक्स पेअर पकडले तर जे काय आकडा येईल बाबा, माझं तर म्हणजे डोक डोकं बधीर झालंय माझं की दहा हजार कोटी भागिले पाच लाख टॅक्स पेअर पकडले तर जे काय आकडा येईल ते मोबाईलमध्ये तुम्ही तुम्ही करा. आणि पालिका काढतीये कर्ज रोखा, नागरिकांना तुम्ही शांत झोपा. आणि जेव्हा तुमच्यावर हप्ता येईल, जेव्हा तुमच्यावरती कर्ज येईल, तेव्हा मात्र तुम्हाला आयुष्यातून उठावं लागेल, एकदाच कायमच उठावं लागेल, नंतर बोंबलून काय होणार नाही. आणि म्हणून आम्ही लवकरच जोडे मारो आंदोलन करणार आहे. हा जो भ्रष्टाचारी चंबळचा डाकू इथं आणून ठेवलाय शेखर सिंग नावाचा, याच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आम्ही करणार आहे. एक पालिकेच्या गेटवरती ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी तिथं या, ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरूनच फेसबुकवर युट्यूबवर जेव्हा तो व्हिडिओ येईल तेव्हा त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जोडे मारो आंदोलन करा. आणि ते सुद्धा नवरा बायको सकट करा, म्हणजे जोडे आंदोलन, जोडे मारो आंदोलन जोडीनं करा. नवरा बायको, पोरं, आजी आजोबा, म्हातारे कोतारे सगळ्यांनी तिथली एक एक कमेंट म्हणजे एक एक जोडा मारणं आहे, असे जोडीनं जोडे मारा आणि ह्या भ्रष्टाचाराला विरोध करा. भविष्यात या शहरामध्ये नागरिकांना राहता येणार नाही. एवढा मोठा कर्जाचा डोंगर, आणि तो डोंगर तर आहेच आहे, शिवाय हे जे सिमेंटचं हे दुकान आहे बघा, याच्या खाली दगड आहेत बरं का. आता हे जे दगड आहेत याच्यावर ज्यावेळी ज्यावेळी टू व्हीलर जाईल मित्रांनो त्यावेळी त्या माणसांचे कंबडे राहतील का बघा. हे सगळं जे याच्यावर मी झोपलोय ना, हे सगळं हे दगड आहेत, हे बघा, इथून जे दगड सुरू केलेले आहेत ते दगड इथपर्यंत मित्रांनो, हे बघा, हे दगड पण आणून ठेवले आहेत. म्हणजे दगड कुठे वापरावे हे सुद्धा जर ह्या दगडांना कळत नसेल ना तर ह्यांच्या डोक्यात आहे ना दगड आहेत, कांदे का बटाटे का मेंद म्हणजे मेंदूचे काय हागंदारी झाली का असं वाटतं मित्रांनो. हे बघा, ज्यावेळी इथून गाडी जाईल त्यावेळी धार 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 करत पाठीचा कणा राहणार नाही, मणका राहणार नाही. हॉस्पिटलवाल्यांवर त्यांची टायप आहे, गॅरेजवाल्यांवर आहे का मेंदू खराब झाला त्यांच्यावर टायप आहे, असे खूप प्रश्न आहेत मित्रांनो. त्यामुळे हा सिमेंटचा रस्ता पर्यावरणाच्या विरोधातला आहे. टेम्परेचर वाढणार, पाण्याचा पूर येणार. आणि हे बघा ना, सुशोभीकरण, ग्रीन बॉन्ड. मला सांगा बघा, परत आपण इकडून बाहेर पडू, तुम्हाला कुठे ऊन दिसते बघा, एवढे सगळे, इकडे पण सावली आहे, इकडे पण सावली आहे, पलीकडे गेलो आपण तिकडे पण सावली आहे, समोर तुम्हाला खानदेश मराठा मंडळ दिसेल. आणि हे झालं आतल्या रस्त्याचं. आता बाहेर काय करतात ना, ते बाहेरचं फुटपाथचं सुशोभीकरण कसं आहे त्याचं सुद्धा तुम्हाला मी एक नमुना दाखवतो. अख्ख्या निगडी झोनमध्ये सगळीकडे मोठमोठे रस्ते ते छोटे करायचं काम चाललंय आणि त्याच्यावरती कुठेतरी थोडीशी माती टाकणार, त्याच्यात रोपं लावणार, माती आणायचा खर्च, रोपं लावायचा खर्च, त्याचा परत पाण्याचा खर्च. हे असली झाडं असताना तुम्हाला नवीन काय झाडं लावायची इच्छा आहे तर मित्रांनो, हे झाड भ्रष्टाचाराचं लावायचं आहे, हे झाड करप्शनचं लावायचं आहे. आणि म्हणून मी नेहमी जे म्हणतो ना, पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन हाऊस नाही, ते करप्शन हाऊस आहे, ते तुम्हाला ह्याच्यातून सिद्ध होईल. आणि लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की ज्या गोष्टीचं कर्ज घेतलं जात आहे ते सुद्धा अभिमानाने पेपरला, टीव्हीला बातम्या येत आहेत की अशा प्रकारचं कर्ज रोख्यातून कर्ज उभारणारी पिंपरी चिंचवड महापालिका ठरली भारतातील पहिली महापालिका. लाज वाटली पाहिजे, एक काळातली श्रीमंत महापालिका ते आता कर्जबाजारी महापालिका. आणि म्हणून ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या, भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेतलं की बाकीचे पण कसे भ्रष्टाचारी होतात याचा नमुना म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या डोक्यावर बसलेलं हे कर्ज. आणि नागरिकांनो, तुम्हाला भविष्यामध्ये या शहरात राहूशी वाटणार नाही, राहता येणार नाही अशी भयान परिस्थिती उघड करून दाखवतो. आता फुटपाथची परिस्थिती काय, ही झाली रस्त्याची, चांगले डांबरी रस्ते उखडायचे आणि सिमेंटचे रस्ते बनवायचे, याला म्हणायचं ग्रीन बॉन्ड. हे सगळे कामं जेम्स म्हणजे गावठी जेम्स बॉन्ड म्हणता येईल ना, अशाच लोकांचे आहेत. आणि हे बॉन्ड नाही मित्रांनो, या शहराची लावणारे बॉन्ड आहे. काय ते शब्द मला बोलायला लावू नका कॅमेऱ्यासमोर. बॉन्ड is equal to नागरिकांची हा.